नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठी चढ उतार बघत आहे आपण. लातूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, उमरेड असेल, गंगापूर असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे गंगापूर या ठिकाणी 5200 रुपये प्रति क्विंटल. तसेच नाशिकमधील, तसेच पुणे असेल, मुंबई असेल, अहमदनगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन मार्केट काय आहे महाराष्ट्रामध्ये? सोयाबीन आता बघा पावसाळा सुरू झाल्यामुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं कारण बाजारभावामध्ये वाढ होण्याचं दुसरं कारण जे महत्त्वाचं आहे ते आहे हमीभाव. सरकारने 5325 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केल्याने आता बाजारावरती याचा डायरेक्ट परिणाम दिसायला लागला आहे. सोयाबीन जी 4500पर्यंत थकलेली होती, आता 5000 5500पर्यंत जाण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटमध्ये. पहिलं मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट, 803 क्विंटल आवक आलेली आहे. 4000 ते 4580 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाटमधील आजच्या सोयाबीनला मार्केटला मिळाला आहे. यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट अकोला मार्केट. अकोला मार्केटमध्ये 1274 क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे. 4000 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमधील आजचा बाजारभाव टॉप मार्केट रेट 4400 4300 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. लातूरमध्ये 8367 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजार. नंतर पुढची जी महत्त्वाची मार्केट आहे त्यामध्ये बाजारभाव जर बघितला, गंगापूर 30 क्विंटल आवक आलेली आहे. 4900 ते 5200 महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव गंगापूर मार्केट या ठिकाणी 5200 रुपये प्रति क्विंटल, 52 रुपयाचा बाजारभाव गंगापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर गंगापूरमध्ये 5000 5100 रुपये आहे. अमरावती 1331 क्विंटल आवक आले, 4000 ते 4420 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 4100 4200 4300 रुपये आपल्याला अमरावती शहरामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये भोकरदन 4300, भोकर 4400, मलकापूर 4300, जामखेड 4100, सावनेर 4000, गंगाखेड 4300, गंगापूर 5200, अंबेजोगाई 4400, सिंधी 4300, सेनगाव 4100 रुपये प्रति क्विंटल, अकोट 4090 रुपये, चिखली 4800 रुपये, त्याचप्रमाणे उमरेड 4350, भोकरदन 4300, मूर्तिजापूर 4300, मलकापूर 4300, गंगापूर 5200, गंगाखेड 4300 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे माजलगाव 4300, कारंजा 4400, राहता 4300, अमरावती 4300, लातूर 4400, अकोला 4400, मालेगाव 4600, अकोट 4100 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट सोयाबीनचे आजचा बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट काय आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.